नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तांबवे या ठिकाणी भैरवनाथ आणि तामजाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते. एक पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे आणि या मैदानात सर्वच टॉपचे नंदी आलेले आहेत मित्रांनो. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो कारुंड एक्सप्रेस चिक्याबरोबर झालेला आहे. याच्या अगोदर ही गाडी जेव्हा जेव्हा पाहिली तेव्हा त्यांनी गुलाल नक्कीच घेतलेला आहे मित्रांनो. तर आज गट क्रमांक 21मध्ये आपल्याला ही गाडी पळताना बघायला मिळाली आणि अति सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो आणि सुट्टा निकाल घेतला त्यांनी. त्यानंतर आता सर्वांना आस लागली होती की बकासूरचा सेमी किती असणार आणि बकासूरचा तास कोणता असणार, तर त्याबद्दलचाच आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, आजच्या या तांब्याच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशमंद केसरी बकासूर आणि चिक्या सेमी क्रमांक 3मध्ये पळणार आहेत मित्रांनो. आणि सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरती चिठ्ठी निघालेली आहे बकासूर आणि चिक्याची. तर बकासूर आणि चिक्याला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्की आज गाडी गुलालात राहील, कारण की गाडीला स्पीड आज भरपूर लागलेला आहे. तर नवीन अपडेटसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका.